हॅलो गाईज, आज आम्ही सर्वे आमच्या क्लासमधले आम्ही सगळे लोक आहे ना टर्फला चाललोय.
इथून घे ना.
ती आम्हाला सोडवतीये. मम्मी ते मळ्यात चालले. तर ते का बरं चालले ते मम्मी दाखवाल थोड्या वेळात.
हे बाय
आम्ही इथं सायकल घ्यायला थांबलोय एका बाळासाठी.
वॉकर.
वॉकर घ्यायला चाललोय. हा माहिती आहे, कळालं मला. जाय लवकर एच. हे बघा, आम्ही दीदी मावशीचं जे बाळ आहे त्याच्यासाठी सायकल वॉकर घ्यायला चाललोय.
तर हे चांगल्यापैकीचं वॉकर आहे. आता नवीन निघालं आहे. सायकलला जशी मागे दांडी असते तशी ह्या वॉकरला आहे. म्हणजे ती धरून बाळाला कुठे पण आपण स्वतः फिरू शकतो, जास्त वाकायला लागणार नाही. अशा प्रकारे आहे हे. नवीन निघालं आहे, खूप छान आहे आणि एकदम सेफ राहील बाळ, एकदम पडणार नाही असं आहे हे वॉकर. दुकानातून निघाल्यानंतर आम्ही पिहूच्या वेदिकाच्या स्कूलमध्ये आलो, कारण वेदिकाचे ओपन हाऊस होते. तिची एक्झाम झाली होती तर त्याचे पेपर बघायचे होते. आणि ह्या ज्या आहे ह्या टीचर आहे आणि पिहूची जी फ्रेंड आहे आरोही, तिची मम्मी पण आहे या. आणि त्यानंतर आम्हाला जायचे होते मळ्यात, तर मग इथे राघव पूनम त्यांना घ्यायचे होते, तर आम्ही त्यांना घेतले. आणि यानंतर पिहूला त्यांना टर्फला सोडायचे होते, तर तिकडे गेलो आम्ही त्यांना टर्फला सोडवायला. आणि त्यानंतर आम्ही जाणार होतो मळ्यात. तर हे आलो आहे आम्ही टर्फमध्ये. हां,
कोण आहे? हार्दिक आहे?
नाही नाही, विराज. बॉल काढ ना, बॉल काढ. विराज चव्हाण.
इथे विजू मामान त्यांनी फ्लॅट घेतलेला आहे, लवकरच ते इथे राहायला येणार आहे. त्याच्या बाजूलाच हा टर्फ आहे इथे. चला आता चाललो आम्ही. ही बाळासाठी गादी घेतली.
हे बाळासाठी घेतलंय मी.
चला आता आम्ही आलेलो आहे मळ्यात. तर माझ्या पप्पांचा मळा, रानमळा. तर इथे त्यांनी लॉन्ससाठी जागा दिलेली आहे पप्पा काकां त्यांनी तिघां मिळून. तर हा इथे लॉन्स झालेला आहे, नवीन लॉन्स. अजून दोनच प्रोग्राम झाले. हे माझ्या काकांचं घर लहान आहे. तर हा बघा, हा लॉन्स खूप मोठा. तर हा जो लॉन्स आहे हा खूप मोठा आहे आणि याचं बँक्वेट हॉल जो आहे, तर हे बँक्वेट हॉल नाशिकमध्ये सर्वात मोठं बँक्वेट हॉल आहे. तर इथे दोन प्रोग्राम झालेले आहे, पण ते लॉनमध्ये झाले. रूम वगैरे तयार आहे, पण जो बँक्वेट हॉल आहे तो अजून रेडी झालेला नाही आहे. त्याचे काम तिथे चालूच आहे आणि ते काम पूर्ण झाल्यानंतर पूर्ण लॉन्सची एक मी लॉन्स टूर करणार आहे. तर तेव्हा तुम्ही नक्कीच बघा. खूप छान सुंदर लक्झरियस रूम आहे, मस्त असे. तर चला आता आम्ही जातो आहे घरामध्ये बाळाला बघण्यासाठी. आणि मम्मी त्यांचे कांदे लावायचं काम चालू होतं, तर मम्मी ते पण आले आता इथे. ती पण आली इथे.
ही बाई खास 100 पावलं सुद्धा चालू नाही शकत. 100 पावलासाठी मला गाडीवर घेऊन.
तुला भेटायचं नव्हतं का दीदीला? दीदीला भेटायचं म्हणून त्याला म्हटलं चाल.
आवरलं का? हे आंटी आताच म्हातारी झाली, व्हाईट केस झाले पूर्ण. आताच म्हातारी झाली म्हटलं, व्हाईट केस झाले पूर्ण. तर माझी मोठी आत्या पण आलेली होती, मीरा आत्या. बाळाकडेच आली होती ती पण. आणि नंतर बाळाला भेटलं वगैरे, बाळा झोपी गेलं, बाळाची आई. आणि इथं लाडू करायचे होते, ते आपले थंडीचे जे लाडू असते ते बाळातीनबाईला देतात म्हणून. आणि तिला मम्मीच्या हातचे आवडता, मम्मी करणार होती लाडू. छान करते माझी मम्मी म्हणून. मग आम्ही पण होतो मदतीला म्हणून मग लाडू केले. तर इथं मी आता गूळ बारीक करत आहे. तर हा जो गूळ होता हा केमिकल फ्री गूळ होता आणि त्याच्यामुळे तो पटापट बारीक होत होता. काही त्याला जास्त जोर लावायला लागत नव्हता, व्यवस्थित आणि छान असा होता. तो चवीला पण खूप गोड लागतो आणि छान लागतो असा. आणि मम्मी जे आहे ते लाडूला जेवढं काही सामान लागतं ते काही तळत होती, काही भाजत होती. तर तिने सर्वात पहिले तीळ जे आहे हे ते भाजलेले होते आणि आता ही पूनम त्याची पावडर बनवते तिळाची मिक्सरमध्ये. आणि मम्मी जे आहे ते काजू बदाम थोडेसे तुपामध्ये टाकून रोस्ट करते, म्हणजे थोडेसे गरम करते आहे. आणि तिला ओवा शपा ते जेवण झाल्यानंतर जे खातात तर ते पण करायचे होते. तर जी आत्या आहे माझी ती ते साफ करत होती सर्व काही. आणि काजू बदाम भाजून झाल्यानंतर आता ती इथे जो डिंक असतो लाडू टाकायचा तिने तुपामध्ये तळला आहे अशा प्रकारे.
यानंतर खारी खोबरं जे आहे ते त्याचे तुकडे वगैरे करून बाहेर गिरणीत दळून आणून त्याची अशी बारीक पावडर केलेली आहे. आणि ते पण मम्मी थोडंसं कढईत फ्राय करते नॉर्मल नॉर्मल. ते कच्चं टाकण्यापेक्षा असं थोडंसं नॉर्मल फ्राय केलं की छान लागतं. आणि ह्या पंपकिन बिया, तर आता खूप काही काही टाकतं लाडूमध्ये, तर ह्या बिया पण खूप छान लागतात आणि त्या चांगल्या पण असतात आरोग्यासाठी. तर आता पुन्हा तूप घेऊन त्याच्यात आधी मम्मीने मेथ्या ज्या भिजवलेल्या असत्या आदल्या दिवशी दुधामध्ये, तर त्या टाकलेल्या आधी त्या व्यवस्थित परतून घेतल्या आहे. त्याचा वास जो येतो तो वास जाईपर्यंत त्याला परतून घेतलेला आहे व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर त्यात गूळ टाकलेला आहे आणि तो गूळ पूर्ण वितळेपर्यंत ते हलवत होती मम्मी. आणि त्यानंतर आपण जे लाडू जे आहे ते लाडूचं ते मिश्रण आहे खारी खोबऱ्याचं, त्याच्यात बाकीचं सर्व काही मिक्स केल्यानंतर हे जे आहे पाकासारखं झालेलं आहे ते टाकलं. त्याच्याने काय होतं, गुळ आणि गूळ पगळलेला होतं, त्याच्याने लाडू पण पटकन वळला जातात. आणि ते मेथ्या तुपामध्ये अशा शिजवल्यानंतर त्याचा वास पण जातो आणि जास्त कडू पण नाही लागत लाडू. अशा प्रकारे करते मम्मी लाडू. अशा प्रकारे सर्व काही जे जिन्नस आहे, सर्व काही वस्तू, काजू बदाम वगैरे सर्व मिक्स केलं. आणि इथे आता लाडू बनवतो आम्ही, माझ्या आत्या आणि आम्ही दोघी. तर पटापट झाले लाडू. छान चव पण खूप छान टेस्टी झाली होती. आणि बाळातनीसाठी जेव्हा आपण लाडू बनवतो तेव्हा एक आयुर्वेदिक औषध पण भेटतं बाळातीनबाईसाठी, जेणेकरून तिचं कंबर वगैरे दुखू नये म्हणून. तर दगडू तेलाच्या इथे ते भेटती पावडर, तर ती पण आम्ही यात लाडूमध्ये मिक्स केलेली होती. त्याच्याने चवीमध्ये काही जास्त फरक पडत नाही, पण ते शरीरासाठी चांगलं असतं बाळातनीच्या, म्हणून ती पावडर पण टाकलेली होती यात. तर आम्ही 4-5 जणी होतो, त्याच्यामुळे लाडू फटाफट झाले आमचे. आणि दुकानामध्ये आम्ही पूर्ण खोलून काय बघितलं नव्हतं हे, म्हणून घरी येऊन हे खोलून बघितलं, लावून बघितलं सर्व. तर अशा प्रकारे हे वॉकर आहे तयार झालेलं, असं दांडी वगैरे छान, म्हणजे ते बाळ थोडं 4 ते 5 महिन्याचं झालं तरी त्याला त्याच्यात ठेवू शकतो आपण, जरी ते चालायला लागलं नाही किंवा जरी त्याचे पाय पुरत नसेल तरी. अशा प्रकारे. तर आता आम्ही चाललो आहे घरी. तर 6 वाजले होते आणि पप्पांना त्यांच्या कांदे लावायचे काम होते, तर त्या बायका पण सुट्टी झाली होती त्यांची. मग आता पप्पा आले आहे घ्यायला आम्हाला, तर आम्ही आता तसंच डायरेक्ट आमच्या घरी त्यांना सोडायला लावणार आहे. तर चला आता आम्ही चाललो आहे घरी. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटला नक्की सांगा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.